मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group nursery K G one K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. गेल्या कित्येक दिवसांपासून या दिवसाची वाट बघत असताना आज तो दिवस उजाडलाय. सव्वीस एप्रिल लोकशाहीचा उत्सव हा जिल्ह्यात दिसून आला. देशभरासह बुलढाणा जिल्ह्यात पाच वर्षात येणारा लोकशाहीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. दुसऱ्या टप्प्यात होत असलेल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. या मतदानासाठी नागरिक सकाळपासून मतदान करण्यासाठी आपल्या भागात दिलेल्या बूथवर जाऊन मतदात्यांनी आपले अमूल्य मत दिले. मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, तसेच मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावा आणि देशाला सुरक्षित ठेवेल अशा उमेदवाराला मतदान करावं असं आवाहन मतदारांनी केलं आहे. पक्ष आणि अपक्ष उमेदवारांनी सुद्धा बुलढाणा लोकसभा निवडणुकीत आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. आपापल्या भागात जाऊन त्यांनी मतदान केलंय. लोकसभा मतदारसंघासाठी जिल्ह्यातील एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्र मतदानासाठी सज्ज झालेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील सात पैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुती, शिवसेना, महाविकास आघाडी, उबाठा, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष आदी पक्षांसह अपक्ष उमेदवार या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. आज सकाळी सात वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. या मतदारसंघात सतरा लाख ब्याऐंशी हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी अकरा हजार पाचशे ब्याण्णव शासकीय अधिकारी कर्मचारी आपले कर्तव्य बजावत आहेत. तसेच पाच हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारीही आपले कर्तव्य बजावत असून बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले. यामध्ये माननीय राजकीय पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपले मतदान केले. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी आपल्या पत्नीसह मतदान केलंय. महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मगर, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकरसह त्यांची पत्नी, अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांच्यासह त्यांची पत्नी, फिल्म निर्माता सुनील शेळकेसह त्यांची पत्नी, काँग्रेस नेत्या जयश्रीताई शेळके, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या जिल्हाध्यक्ष अनुजाताई सावळे यांच्यासह त्यांचे पती आदी पदाधिकाऱ्यांसह उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. त्यामुळे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य हे येत्या चार जून रोजी समोर येणार आहे. तोपर्यंत जिल्ह्यात कोण मारणार बाजी याची चर्चा सुरू आहे.
अ, पुन्हा एकदा तुमच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास आहे?
शंभर टक्के लोक गेली पंधरा वर्षात मी केलेली कामं, लोकांशी असलेला माझा संपर्क, विकासाच्या त्या कामाच्या भरोशावरच आम्ही या निवडणुकीमध्ये मतं मागितलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या सभा झाल्यात, भेटी झाल्यात, तर लोकांमध्ये सुद्धा चांगला उत्साह दिसलेला आहे. अँटी इन्कम्बन्सी मात्र कुठेही त्या ठिकाणी दिसलेली नाही.
गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी निवडणूक आहे असा प्रचार केला जातो. आपली काय प्रतिक्रिया आहे? या भागामधलं काय वातावरण आहे?
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की आम्ही निष्ठावंतच आहो बाळासाहेबांचे. बाळासाहेबांची शिवसेना हे चार शब्द आमच्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी घेतलेली धनुष्यबाण निशाणी आमच्यासोबत आहे. गद्दार मात्र काहीतरी टेंबे घेऊन त्या ठिकाणी मिरवताना दिसत आहेत आणि म्हणून ही शिवसेना विरुद्ध उबाठा महाविकास आघाडी अशी लढाई जरी असली तरी आमची बाजू लोकांना पटलेली आहे आणि लोकांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद देतील याची, मतरूपी आशीर्वाद देतील याची आम्हाला खात्री आहे.
आपण सकाळीच पहिल्या वेळी मतदान केलेलं आहे, काय नेमकी पहिली प्रतिक्रिया?
नाही, आज हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव आहे, आनंदाचा दिवस आहे. लोकशाहीमध्ये राजा बदलण्याची ताकद ही जनतेमध्ये असते. आज बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी आयुष्यातली पहिली निवडणूक लढतो आहे आणि या निवडणुकीमध्ये जनतेचा मला भरभक्कम पाठिंबा मिळतो आहे. मी अतिशय छोट्या गावातून येतो. माझं गाव चारशे मताचं गाव आहे, अतिशय छोटं गाव आहे, डोंगराच्या काठाशी वसलेलं गाव आहे. एवढ्या छोट्याशा गावातला मी एका सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आज बुलढाणा लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेलो आहे आणि जनतेचा भरभक्कम पाठिंबा मला त्या ठिकाणी मिळतो आहे. मी आज मतदानाचा हक्क बजावला. जे चिन्ह मला मिळालं त्या चिन्हासमोर बटन दाबताना मला प्रचंड आनंद झाला, माझा ऊर भरून आला की ज्या चिन्हाचा प्रचार आम्ही गावागावात केला ते चिन्ह ते चिन्ह त्या ठिकाणी दाबून आज मी स्वतःला मतदान केलं आणि खूप चांगलं वातावरण आहे. जनतेचा प्रचंड
निवडणुकीत उतरलेलो आहोत, आज मतदान केलं, काय फरक?
जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि त्या लोकशाहीमधला हा मोठा उत्सव आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये मतदान तर दरवर्षीच कर दरवेळेसच करतो, परंतु उमेदवार म्हणून उभा असल्यामुळं मतदान करण्याचा अजून एक वेगळा आनंद आहे.
City News Buldhana. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.